भाजपला हा धक्का मानला जातोय, नक्की काय सांगाल?
नाही, खासदार उन्मेष पाटील सुरुवातीला आमदार होते, नंतर त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं, ते खासदार झाले आणि यावेळेला त्यांचं तिकीट नाकारण्यात आलं. पार्लमेंटरी बोर्डाचे काही वेगळे निकष असतील किंवा त्यांना काही वाटलं असेल सर्वेमध्ये आणि म्हणून त्यांचं तिकीट ते नाकारलं गेलं. पण त्यानंतर त्यांनी सांगितलं मी पक्षातच राहील, पक्षाशी एकनिष्ठ राहील, पक्षाने दोन वेळा मला पदं दिलीत. पण त्यांचं काय आता मन बदललं आणि ते आज उद्धव ठाकरे गटामध्ये, शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या गटात गेले, उबाठामध्ये गेलेले आहेत. शुभेच्छा आहेत आमच्या त्यांना.
नाराजी व्यक्त केली त्यांनी की डावलण्यात आलं, आत्मसन्मान दुखावला,
पण भाजपला फटका बसेल. आत्मसन्मान मिळाला नाही वगैरे.
नाही, मला असं वाटतं की आता पार्लमेंटरी बोर्डाचा जो निर्णय आहे, त्यांनी त्यांचं तिकीट नाकारलेला ही वस्तुस्थिती आहे. पण आता आपण पार्टीत आल्याबरोबर आपल्याला दोनच महिन्यामध्ये आमदारकी मिळाली, नंतर लगेच खासदारकी मिळाली दुसऱ्यांदा. मला वाटतं अनेक वर्ष काम करणारे कार्यकर्ते पक्षामध्ये आहेत, ते बिचारे कामच करतायत. पण आपल्याला एवढे मोठे दोन मानाचे पदं आमदारकी आणि खासदारकी मिळालेली होती, मला वाटतं त्यांनी अजून वाट बघायला पाहिजे होती.
परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला त्यांच्या जाण्याचा?
बघा, हा भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथे कोणाच्या गेल्याने राहिल्याने काही फरक पडत नाही. मी पुन्हा सांगेल की गेल्यावेळी आमची ही सीट साडेचार लाख मतांनी निवडून आलेली होती, विक्रमी मतांनी निवडून आलेली होती. साडेचार लाखाच्या वर, मला वाटतं की चार साठ का चार पासष्ट असं काही लाखाचं फरक या ठिकाणी होतं. यावेळेला ते रेकॉर्ड आम्हाला मोडायचं आहे. आणि जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि मोदीजींना मानणारा आहे, भारतीय जनता पक्षाला मानणारा आहे. मित्रपक्ष आम्ही मिळून सगळे या ठिकाणी आमदार आहोत, खासदार आहोत. इथे जळगाव जिल्ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला शंका घेण्याचं कारणच नाही.
हो, दुसरा एक विषय
आता ते गेलेले आहेत, आता त्यांनी लढावं आणि निकालात लगेच कळेल, घोडा मैदान समोर आहे.
हो दुसरा एक.
उद्धव ठाकरे बोलले भाऊ की आता पक्ष आहे.
उद्धवजींना मला वाटतं बोलण्याचा काही अधिकार नाही. त्यांनी आपली कबर स्वतःच खोदलेली आहे, स्वतःच खोदलेली आहे. मी त्यावेळेला बोललेलो होतो, तुम्ही ज्या वेळेला आमच्याशी गद्दारी केली, ज्या वेळेला मुख्यमंत्री आऊट घटकेचा राजा होण्याची तुम्ही घाई तुम्हाला झालेली होती, तुम्ही अगदी छोट्याशा म्हणजे अल्पशा सुखासाठी तुम्ही कायमस्वरूपी आता तुम्ही दुःखात गेलेला आहात. आणि म्हणून तुम्ही स्वतः स्वतःची कबर तुम्ही त्याला स्वतःच खोदली, तुम्ही आम्हाला सोडलं, युतीत आमच्यावर निवडून आलात आणि आता तुम्ही काही म्हटलं तर लोकांचा तुमच्यावर विश्वास नाही. आता निवडणुका समोर आहेत, त्या लढा आणि निकालातून तुम्ही दाखवा आणि जनताही दाखवेल की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे म्हणून.
कट्टर समर्थक होते. आपण त्यांना राजकारणामध्ये खूप मदत केली आणि आज त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे.
हे खरं आहे, अनेक लोक आहेत जे पक्षामध्ये आलेत. मी कोणाला मोठं करणारा नाही आहे, पक्ष मोठा करणारा असतो. अनेक लोकांना असं वाटतं की आम्ही कोणाला तरी मोठं केलं, आमच्यामुळे कोणी मोठं झालं, कोणी मोठं रस्त्यावर उचललं, कोणी गटारातून उचललं, कोणी उकरड्यावर उचललं, तसं काही नसतं. ठीक आहे, ज्याला ज्याला संधी मिळत असते तो मोठा होत असतो. पण मला वाटतं आपल्याला लाँग टर्म जर राहायचं असेल तर आपण थोडा संयमही ठेवला पाहिजे, सबुरी ठेवली पाहिजे. आणि इतक्या तात्काळ दोन वेळा आपल्याला पदं मिळाल्यानंतर एवढी मोठी आमदारकी खासदारकी, लोकांचे आयुष्य खपून गेलं हो, त्यांना नाही मिळत हे. पण आपल्याला इतकं तात्काळ मिळाल्यानंतर आपण इतकी घाई करावी, मला वाटतं हे काही योग्य झालेलं नाही.
प्रबळ
निर्णय चुकला असं वाटतंय त्यांचा?
निश्चित त्यांचा निर्णय चुकलेला आहे. म्हणजे खासदारकी एकदा गेली आणि लगेच पंधरा दिवसामध्ये आपण निर्णय करू लागला तर पक्ष सोडायचा, मला वाटतं हा निर्णय कोणाला पचणारा नाही आहे आणि मला पण काही पटलेला नाही आहे.
त्यांचं
आता त्यांचे काय आराखडे आहेत त्यांनी आता ते दाखवावेत.
त्यांचं मन वळवण्याचा काही प्रयत्न केला होता?
नाही नाही, मी माझं त्याचं बोलणं झालेलं नाही, माझं त्याचा संपर्क झाला नाही, त्यांनी मला संपर्क केलेला नाही, माझं त्यांचं बोलणंही नाही.
ठाकरे गटाला उमेदवार मिळाला नाही. शेवटी भाजपमधून जे आयात उमेदवार आहेत त्यांनाच उमेदवारी द्यावी लागली. भाजपला जड जाईल भाऊ, हे काय वाटतं?
<laughs> मी तुम्हाला तेच सांगलं की मागच्या वेळेला आम्ही साडेचार लाखांच्या वर मताधिक्य घेतलेलं होतं. जळगाव जिल्हा भाजपचा बालेकिल्ला आहे, भारतीय जनता पक्षाला मित्रपक्षांना मानणारा, आम्ही सगळे भाजप आणि शिंदे गट राष्ट्रवादी आम्ही ज्या ठिकाणी आहोत. आता इथे दुसरं शिल्लक कोणी राहिलेलं नाही. मला वाटतं एक रावेरचे आमदार काँग्रेसचे सोडले तर मला असं वाटतं की सगळे दहाचे दहा आमदार या ठिकाणी आमचे आहेत. एम एल सी आहे, खासदार आहेत, जिल्हा परिषद आहे, बँक आहे, दूध संघ आहे, सगळं आमचंच आहे, सगळं मित्रपक्षाचं आमचं मिळून. त्यामुळे मला वाटतं उबाठाला कुठे इथे संधी नाही आहे, पण बिचाऱ्यांना जागा त्यांच्या वाटेवर आलेली आहे, कोणीतरी उमेदवार लागतो आणि म्हणून त्यांनी त्यांच्या हातामध्ये शिवबंधन बांधलेलं आहे.
ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर एक तासापूर्वी मुंबई तकच्या स्टुडिओमध्ये त्यांची मुलाखत घेतली गेली उन्मेष पाटलांची.
कोणाची?
उन्मेष पाटील त्यांच्या बोलताना मुलाखतीत असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांना चांडाळ चौकडीने घेरले.
आता ते त्यांचा ते काही बोलू शकतात. आता त्यांनी पक्ष सोडलेला आहे, आता ते काही बोलू शकतात. आता तुमचं तिकीट नाकारलं तर त्याची कारणं तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे ना का नाकारलं म्हणून, केंद्रीय नेतृत्वाने का नाकारलं. मी त्यांना वेळोवेळी समज पण दिली होती, त्यांच्याशी बोललोही होतो, त्यांच्याशी चर्चा केली होती काही विषयावर. ते जर असं म्हणत असेल चांडा चौकडीने घेरलेलं आहे तर मला वाटतं की आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आपलं काय चुकलं म्हणून असं बोलून नाही चालणार. आमच्या नेत्यांवर ते असं म्हणत असेल चांडा चौकडीने घेरलं तर हे एवढं मोठं सगळं उभं राहिलेलं आहे, सगळं हे पक्ष आज आमचे सगळे निकाल येत आहेत, रिझल्ट येत आहेत एवढे पॉझिटिव्ह, तर त्याच्यामुळेच आहेत का, का यांच्यामुळे येत आहेत? म्हणजे मला वाटतं हे या बोलण्यामध्ये कुठले तथ्य नाही आहे. त्यांना तिकीट नाकारलं म्हणून त्यांनी काही बोलावं आणि त्यांच्या कोणाच्या म्हणण्याला मी महत्त्व देत नाही. आता घोडा मैदान समोर आहे, तुम्ही म्हणतायत ना आता तुम्ही घोडा मैदान समोर आहे तर तुम्ही विरोधात आहात ना, अरे तुम्ही लढा आणि दाखवा लोक जनता तुम्ही कोणाच्या पाठीशी आहे म्हणून, तुमच्या पाठीशी किती आहे म्हणून.
तो काय कारण आहे नाकारल्याचं त्यांना?
दोघांनी
तुम्ही म्हटलं की त्यांना समजवलं होतं, काय कारण आहे त्यांना?
नाही आता त्या मी आता काही सार्वजनिक बोलण्याच्या गोष्टी नाही आहेत, पण त्याच्याशी मी चर्चा केली होती, मी त्यांना बोललो होतो, वर्षभरापासून त्यांना सांगत होतो, काही गोष्टी बोललेलोही होतो. तर तुम्हाला सांगण्याची म्हणजे सांगण्यासारख्या काही आवश्यकता नाही आहे, अंतर्गत काही गोष्टी होत्या. पण मला वाटतं आपल्या चुका लपवण्यासाठी आपण कोणावर आरोप करायचे, चांदा चोकडीने घेतला याने त्याला, तर त्यांनी पात्रता आहे का आपली देवेंद्रजीबद्दल बोलण्याची?
ते पक्ष सोडला म्हणून आपण काही बोलायचं योग्य नाही.
भाऊ, त्यांनी असं म्हटलंय की आज त्यांनी स्पष्ट केलं की मला उमेदवारी मिळाली म्हणून मी उमे- उमेदवारी मिळाली नाही म्हणून मी पक्षाने सोडला आहे. तर बदल्याचं राजकारण भाजपमध्ये केलं जात होतं, बैठकांना डावलणं वगैरे असे अंतर्गत
कोणत्या बैठकीला डावलं? आता खासदार होते, आता अजून खासदार आहेत ते, त्यांना कुठे डावललेलं आहे? काहीतरी कारण सांगायचं. कोणत्या बैठकांना डावललं त्यांना? कोणत्या बैठका झाल्या? तिकीट द्यायला मी इथे एकचदा आलो, आज दुसऱ्यांदा जिल्ह्यामध्ये आलो. कोण कोणाला डावललेलं इथे? तुम्हीच पहिल्यांदा सांगता की मग मी पक्षाचाच आहे, मी पक्षाचंच काम करेल, कार्यकर्ता म्हणून काम करेल, आणि लगेच राजीनामा देतात आणि मला डावल नाही म्हणतात. मला वाटतं असं असं काहीतरी बोलावं संबंधित ते काही योग्य नाही. पण मला असं वाटतं की त्यांनी फार चूक केलेली आहे. पुढे त्यांना भविष्य होतं या पक्षामध्ये, दोघांनाही त्यांचं भविष्य होतं, पण त्यांनी खूप घाई केली आणि आज त्यांना त्याचं एक नंतर कळेल की आपण काय चूक केली म्हणून.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.